Zee studios, Chalk and Cheese Films आणि फिल्म जॅक निर्मिती आता थांबायचं नाही हा प्रेरणादायी चित्रपट 1 मे रोजी महाराष्ट्र दिनी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. जीवनाला नव्याने सामोरे जाण्याची उमेद देणारा हा चित्रपट सहकुटुंब पाहण्यासारखा असून तो हसवितो, रडवितो आणि अंतर्मुखही करतो. भरत जाधव 4 वर्षानंतर या चित्रपटातून पुन्हा मोठ्या पडद्यावर झळकणार असून त्यांच्यासोबत आशुतोष गोवारीकर, सिद्धार्थ जाधव, रोहिणी हट्टंगडी, पर्ण पेठे आदी कलाकारही महत्त्वाच्या भूमिकांमध्ये आहेत. चित्रपटातील आता थांबायचं नाही हे अजय गोगावले आणि आनंदी जोशी यांनी गायलेले गीत विशेष लोकप्रिय ठरत आहे. गुलराज सिंग यांच्या संगीत दिग्दर्शनात तयार झालेली ही गाणी मनाला भिडणारी आहेत. शिवराज वायचळ दिग्दर्शित हा पहिलाच चित्रपट असून तो सत्य घटनेवर आधारित आहे. परीक्षेच्या दबावातून उभ्या राहणाऱ्या व्यक्तींची कथा या चित्रपटात उलगडते. आता थांबायचं नाही निश्चितच प्रेक्षकांना एक सकारात्मक ऊर्जा देणारा अनुभव ठरणार आहे.